रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जत विधानसभा प्रमुखपदी देव हुचगोंड यांची निवड झाल्याबद्दल जत तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सत्कार संपन्न झाला. सत्कारानंतर जत तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील यांनी नूतन विधानसभा अध्यक्ष महादेव हुचगोंड यांच्याबद्दल काय भावना व्यक्त केल्या ते पाहूया.
मराठी न्यूज महावीर मडिमनी आपले स्वागत करतो. अ, नूतन अध्यक्ष महादेव हुचगंड आपल्या आर पी आय पक्षात आल्याबद्दल त्यांचा धन्यवाद करतो आणि ह्या नेतृत्वाबद्दल आणि उमेदवाराबद्दल तुमच्या मनात अ, सविस्तर माहिती.
जय भीम. महादेव हुचगंड हे धडाडीचे एक त्यांचं नेतृत्व आहे. प्रहार संघटनेमधून त्यांनी शेतकऱ्यांसाठी, दीन दलित दुबळ्यांसाठी त्यांचे त्यांनी अनेक आंदोलन घेतले. या त्यांचा सर्वां त्यांचा आम्ही सर्वां त्यामध्ये त्यांचा अभ्यास करून त्यांना आम्ही आमच्या पक्षात आमंत्रित केलं आणि त्यांना आम्ही पक्षाच्या विभाग जत तालुका विधानसभा प्रमुखपदी आम्ही त्यांची निवड केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, त्यामध्ये पण त्यांचा पक्षाची ते बांधणी करतील असं आम्हाला अशी आमची गवाही आहे. आणि याच्या पुढच्या काळातही त्यांनी बरेचसे आंदोलन करतील आमच्याबरोबर आणि त्यांचा आम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करून त्यांना आम्ही आमच्या पक्षामध्ये घेतलेला आहे. त्यांची आंदोलने पाहिलेली आहेत. त्यांनी बरेचसे शेतकरी असतील, दिव्यांग असतील किंवा दीन दलित दुबळे असतील लोक, त्यांसाठी त्यांनी मोर्चे आंदोलन काढलेले आहेत. त्यांचा सर्वस्व आम्ही करून त्यांना आम्ही आमच्या पक्षामध्ये घेतलेला आहे आणि त्यांना येणाऱ्या पुढच्या काळात आमचा आर पी आयचा आमचा भरपूर पाठिंबा राहील त्यांना. आणि त्यांनी कोणतीही कोणतीही अडीअडचणी होती त्यांच्यासाठी आम्ही आमचे नेते संजय कांबळे असतील, जिल्ह्याचे नेते असतील काही, त्यांचा सर्वांचा यांना पाठिंबा राहील. येणाऱ्या काळामध्ये त्यांना ज्या प्रकार प्रहार संघटनेमध्ये जसं काम केले ह्याच्यापेक्षाही चांगलं उत्तम काम करावं हीच त्यांना मी सदिच्छा करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.